नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण उन्हाळा स्पेशल मस्त असे खायला टेस्टी लागणारे, त्याचबरोबर झटपट तयार होणारे हेल्दी असे रव्याचे अप्पे बनवणार आहोत. अतिशय मस्त लागतात, टेस्टी लागतात. त्यासोबत आपण खोबऱ्याची चटणीसुद्धा बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. कसे बनवायचे ते पाहूयात. त्यासाठी आपण एक बाउल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 कप रवा घ्यायचा आहे. हा रवा बारीकसर घेतलेला आहे. जर जाडसर असेल तर तो मिक्सरला थोडा फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा कप दही घातलेला आहे. दह्याऐवजी ताकसुद्धा वापरू शकता आणि दोन्ही नसेल तर लिंबाचा रस वापरला तरी चालेल. आता हे छान मिक्स केल्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर साधारणतः 1 कप एवढं पाणी लागतं. रवा जो आहे तो छान पाणी शोषून घेतो. तर पाणी घालून आपल्याला व्यवस्थित असं याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपलं हे जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि हे 20 ते 25 मिनटं बाजूला ठेवूया भिजण्यासाठी. आता यासाठी चटणीसाठी आपण खोबरे आणि शेंगदाणे भाजून घेतले आहेत. त्यासोबत आलं, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला आपण पाणी न टाकताच वाटून घेणार आहोत. तर याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे चवीनुसार, साखर घातली आहे 1 चमचा आणि 2 चमचे दही घालून आपण हे वाटून घेऊया. तर सुरुवातीला अशा पद्धतीने आपण वाटून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला पाणी टाकून व्यवस्थित असं अगदी बारीक अशी ही वाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपली चटणी जी आहे ती तयार झालेली आहे. आपण एका बाउलमध्ये ती काढून घेऊया आणि आता आपल्याला याच्यावरती तडका द्यायचा आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतले. याच्यामध्ये मोहरी घातली 1 चमचा, जिरं घातलेलं आहे आणि कढीपत्त्याची पानं आणि मस्त अशी आपली आता ही फोडणी या चटणीवरती आपण घालून घेऊया. तर आपली खोबऱ्याची चटणीसुद्धा तयार आहे. हे सर्व तडका याच्यामध्ये मिक्स करूया. अगदी झटपट तयार होते आणि चवीला तर ही चटणी खूप छान लागते. आता चटणी ही बाजूला ठेवूया आणि आपण आप्प्यांची तयारी करूया. तर आपला हा जो रवा आहे, हे बॅटर आहे ते छान असं आता याच्यामध्ये रवा भिजलेला आहे. थोडंसं घट्टसर झाल्याचं आपल्याला दिसत आहे. आता आपण याच्यामध्ये बारीक कट केलेली हिरवी मिरची घातलेली आहे. त्याचबरोबर बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा आहे. त्यानंतर आपण बारीक कट केलेला कांदा घालणार आहोत. तर ज्या आपल्याला भाज्या कच्च्या खाऊ शकतो त्या सर्व भाज्या आपण याच्यामध्ये घालू शकतो किंवा ज्या आवडतात त्या घालायच्या आहेत. त्याचबरोबर काकडीसुद्धा घातलेली आहे. उन्हाळा आहे त्याच्यामुळे याच्यामध्ये काकडीसुद्धा घातलेली आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं अशी तोडून घातलेली आहेत. काकडी जर आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल. आणि त्यानंतर हिरवीगार अशी आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मस्त असं हे बॅटर आपल्याला आता एकत्र करून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला लागेल तसं याच्यामध्ये घालायचं आहे. खूप घट्टसरसुद्धा नको आहे आणि पातळसरसुद्धा नको आहे. आपण अप्पे बनवणार आहोत त्यामुळे थोडंसं घट्टसरच असं आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे. तर आपलं हे बॅटर जे आहे ते या ठिकाणी तयार झालेलं आहे.
आता आपण याच्यामध्ये खायचा सोडा घालणार आहोत किंवा खायचा सोडा जर नसेल तर याच्यामध्ये इनोसुद्धा घालू शकता. आणि आता याच्यावरती थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे बॅटर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपण हे पीठ जे आहे तर जास्त वेळ साधारणतः 1 तासभर भिजत ठेवलं दही घालून तर आपल्याला सोडा किंवा इनो नाही घातला तरी चालेल. छान जाळीदार अप्पे तयार होतात. अप्पे पात्र आपण गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये ब्रशच्या सहाय्याने आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये जे अप्पे आहेत ते सोडून घ्यायचे आहेत. जे बॅटर आहे ते एक एक चमचा आपण सर्व याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला कडेने घालायचं आहे. जर मध्यभागी घातलं तर मध्यभागचे जे अप्पे आहेत ते करपतात, त्यामुळे आपल्याला अगोदर कडेनेच घालायचं आहे. आता सर्व जे आहेत ते या ठिकाणी घालून झालेलं आहेत. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात 2 मिनिटांसाठी आणि त्यानंतर पाहूयात मस्त असे आपले अप्पे जे आहेत ते फुगलेले आहेत. आता सर्व जे अप्पे आहेत ते छान भाजण्यासाठी थोडंसं अप्पे पात्र जर गॅसवरती फिरवलं तरी चालेल, म्हणजे सर्व बाजूने अप्पे जे आहेत ते सगळीकडचे छान असे भाजले जातात. गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवायची आहे, नाहीतर अप्पे जे आहेत ते पटकन मधले करपले जातात. आता सर्व जे आहेत ते आपण पलटवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण थोडंसं याच्यावरती चमच्याने तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे खालच्या बाजूने सुद्धा छान असे भाजले जातात. आता पुन्हा एकदा आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि आता काढून पाहूयात की अप्पे तयार झाले आहेत की नाहीत. तर मधले जे आहेत ते अगोदर छान असे भाजले जातात, तर मधले आपण काढून घेऊया आणि कडेचे जर आणखी तयार झाले नसतील तर आपल्याला पुन्हा ते पलटून ठेवायचे आहेत आणि जे भाजलेले आहेत छान असे तयार झालेले आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर हे सर्व मी तयार झाल्याच्यानंतर डिशमध्ये काढून घेतलेले आहेत आणि राहिलेले सुद्धा आपण पुन्हा त्याच पद्धतीने करून घेणार आहोत. तर अतिशय मस्त असे होतात आणि झटपट तयार होतात, हेल्दी आहेत. याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या भाज्या वापरल्यामुळे अतिशय छान तयार होतात. तर राहिलेले सुद्धा आपण या ठिकाणी करून घेतलेले आहेत. तर पाहू शकता अतिशय मस्त असे अप्पे टेस्टी तयार झालेले आहेत. आतून मस्त जाळी पडते आणि वरून छान कुरकुरीत तयार होतात. खायला खूप छान लागतात. लहान मुलं तर खूप आवडीने खातात आणि मोठ्यांनासुद्धा आवडतात. आणि त्यासोबत ही खोबऱ्याची चटणी खायला अप्रतिम लागते. याऐवजी तुम्ही सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. तर तुम्हाला हे अप्पे बनवले ते कसे वाटले रेसिपी याची ती कमेंट करून सांगा. आवडले असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.